जय खानदेश मित्रांनो, आम्ही आता धुळे शहराच्या एकविरा माता मंदिरावरती आहे. तर आता आम्ही इथून आमची ज्योत घेऊन, ज्योत दाखव रे. इथून आता आम्ही आमची ज्योत पेटवणार आहे. तर डायरेक्ट पायी पायी गडापर्यंत जाणार आम्ही, नांदुरी गड अ, नाशिक तेथील. तर आम्हाला सपोर्ट करा आणि वेळोवेळ आम्ही तुम्हाला दाखवू आम्ही कुठे कुठे आमचे प्रसंग कसे कसे घडतायत. तर त्यासाठी आम्हाला सपोर्ट करा. जय खानदेश, जय देवी माता.
चला मग चालू केली. बंद कर.
चल पटपट. एक आता आम्ही एकविरा मातेचं दर्शन घेतोय. तर इथून आम्ही डायरेक्ट गडावर जाऊ. मागे मंदिर आहे.